नांदेड लोहार गल्ली येथे दुकानाला आग. आगीत 75 लाख रुपयाचे नुकसान. आगीचे कारण अस्पष्टच. सविस्तर बातमी अशी की नांदेड शहरातील अत्यंत गजबजलेली वस्ती असलेले लोहार गल्ली येथे सकाळी 8 वाजून 30 मिनिटाला अचानक दुकानाला आग लागली. या आगीचा भडका एवढा मोठा होता की आजूबाजूच्या दुकानाला पण आग लागली. अग्निशामक घटनास्थळी जाऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केला आणि अग्निशामक दलाला आग विझवण्यात यश आले आहे. त्याआधी प्लॅस्टिकचे इमिटेशन ज्वेलरी व जनरल स्टोअर, इतर साहित्य असे मिळून 75 लाखाहून अधिकचे नुकसान झाल्याची माहिती अग्निशामक दलाच्या वतीने देण्यात आली आहे.
सकाळी 8 वाजून 34 मिनिटाला कॉल आला, लोहार गल्ली येथे एका दुकानाला आग लागली आहे. एक गाडी रवाना केली. ते गाडी गेल्यानंतर त्यांनी आम्हाला कळवलं की बाबा आग मोठी आहे, दुसऱ्या गाड्या पाठवा. दुसऱ्या दोन गाड्या पाठवल्या. तिथं मी पण गेलो होतो. त्या आगीचं पण हे असल्यामुळं, अंडरग्राऊंड असल्यामुळं त्या आग विझवायला अडचण येत होती, म्हणून आम्ही JCB मागवली. JCB मागून पाठीमागच्या साईडला भिंत फोडून आम्ही ती आग पूर्ण कंट्रोलमध्ये आणली. 4.5 तास लागले आणि तीन गाड्याच्या तीन तीन चार चार ट्रिपा तिथं मारलो आम्ही. 12 गाड्या आमच्या तिथं पाणी मारा करून आग विझवली. कटलरी होतं, प्लॅस्टिक वस्तू होत्या, त्याच्यामध्ये इंटिमेशन ज्वेलरीचं होतं, होलसेलरचं दुकान होतं. 75 लाख रुपयाचं त्याचं नुकसान झालं. पूर्ण त्या कंट्रोल केली. तिथं पूर्ण शहानिशा करूनच आम्ही बाहेर निघतो. तिथं कुठलंही आगीचं प्रमाण आता काहीच नाही आहे तिथं.